मुंब्रा येथे झालेल्या रेल्वे अपघातामध्ये 4 जणांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. 4 प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर अनेक जे आहेत ते प्रवासी आता जखमी आहेत, त्यांच्यावरती कळवा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मात्र हा अपघात रोखता आला असता असं रेल्वे प्रवासी संघटनेचं म्हणणं आहे. आपल्या बोलण्यासाठी मुंबई रेल्वे प्रवासी संघटनेचे उपाध्यक्ष त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. संपूर्णपणे आज तुम्ही घटनाक्रम बघितलेला आहे, काय वाटतं हा अपघात का झाला आणि काय वाटतं कारण काय?
आजचा जो अपघात झाला तो अत्यंत दुर्दैवी आहे. पण ह्याबद्दल आम्ही अनेक वेळा रेल्वे प्रशासनाला आम्ही सांगितलं होतं. मी स्वतः गेले 15 वर्ष या विषयावर काम करतोय. आता मुंबई रेल्वे प्रवासी संघाबद्दल आम्ही सगळ्यात महत्त्वाचं त्यांना कारण सांगितलं होतं की दिव्यापासून ठाण्यापर्यंत हा जो बेल्ट आहे, इकडचे जे रहिवासी आहेत ते संपूर्णपणे रेल्वेवरती डिपेंडंट आहेत आणि त्यामुळे प्रचंड मोठा जो प्रवासी वर्ग जो आहे तो इकडे प्रवास करतोय. आणि ह्याबद्दल आम्ही त्यांना वारंवार हेच सांगत होतो की जी काही अतिगर्दी होते आहे ती अतिगर्दी जी होते ती सकाळच्या वेळेला जास्त होते आणि एका लोकलमध्ये जे साधारण 3600 प्रवासी संख्या असायला पाहिजे, तिकडे जेव्हा डोंबिवलीवरनं सकाळच्या वेळेला रेल्वे कळव्यापर्यंत पोहोचते त्याच्यामध्ये 6500 6000च्या वर प्रवासी संख्या असते. त्याच्यामुळे काय होतं की रेल्वे जी आहे ती एका ठिकाणी जर कर्व असेल आणि जास्त स्पीडने असेल तर ती झुकते. आणि 2 महिन्यापूर्वीच आम्ही ह्याबद्दल त्याच्यावर त्यांना लेटरसुद्धा दिला होता आणि ह्याबद्दल त्यांच्याकडनं आम्हाला रिप्लाय पण आला होता की आम्ही चौकशी करू म्हणून. पण जर त्यांनी चौकशी केली असती आणि त्याच्यावर कारवाई केली असती तर आजच्यासारख्या ज्या घटना आहेत त्या थांबवण्यात आलं असतं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ही आजची घटना नाही आहे, हे घटना वारंवार होत आहेत. 2016पासून आम्ही त्यांना सांगतो की ह्या घटना वाढत आहेत म्हणून. तर तुम्ही आकडेवारी बघाल तर ह्या विभागामधले जे पडून मृत्युमुखी आहे ते सगळ्यात जास्त आहे. आणि कारण ह्या सगळ्यांमध्ये जे महत्त्वाचं कारण आहे जे ठाणे दिवासुद्धा झालं, कारण 2016ला जेव्हा त्यांच्या RDO आम्ही सर्वे केला होता तेव्हा आम्हाला DRM साहेबांनी आश्वासन दिलं होतं की ठाणे दिवा प्रकल्प पूर्ण झाले, ते जे 2 ट्रॅक ॲडिशनल झाले की आम्ही तुमच्यासाठी लोकल चालवू ठाण्यापर्यंत. आणि पंतप्रधान साहेबांनी मागणी मान्य पण केली आमची, त्यांच्या जे अध्यक्ष भाषणात त्यांनी ते जाहीर पण केलं होतं. दुर्दैवाने जे तत्कालीन DRM होते त्यांनी काय केलं की हे निर्णय बदलले आणि जे ट्रॅक 1, 2, 3, 4 हे जे ट्रॅक आहेत ते लोकल रेल्वेसाठी जे ठेवण्यात येणं गरजेचं होतं, त्याच्याऐवजी त्यांनी काय केलं, जे फास्ट ट्रॅक आहे तिकडे सुद्धा मेल एक्सप्रेस चालवायला चालू केलं. आजची सुद्धा तुम्ही घटना बघा, ज्यात पुष्पक एक्सप्रेसचं नाव जे रेल्वेकडनं सांगण्यात येत आहे, त्याचं ती पुष्पक रेल्वे त्या ट्रॅकवर का होती हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण जे ट्रॅक जे लोकलसाठी आहे तिकडे जर लोकल चालवल्या गेल्या तर ही अतिगर्दी होणार नाही आणि त्याच्यामुळे हे अपघात पण थांबतील. पण हे मुद्दामून कारण लपवण्यात येत आहे. दुसरं महत्त्वाचे जे अतिमहत्त्वाचे प्रकल्प आहेत रेल्वेचे, जर तुम्ही बघाल तर परळपासून आपले कुर्ला ते परळ अजूनही 2 ट्रॅक कमी आहेत. त्याच्यानंतर कळवा ऐरोलीसारखा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प जो इकडेच आहे, जो आज जर झाला असता तर आजची सारखी घटना झालीच नसती, तो सुद्धा आज त्यांनी रखडवून ठेवलेला आहे. ह्यासाठी जबाबदार कोण आहे? आज जे मृत्युमुखी झालेले आहेत किंवा पडलेले आहेत, एका व्यक्तीचं नाव सांगावं जबाबदार आहे. आमच्या मते तरी ही जबाबदारी DRM साहेबांनी घेणं गरजेचं आहे आणि त्यांनी तात्काळ राजीनामा द्यायला पाहिजे.
कारण त्यांना ही सगळी कल्पना होती, तरीसुद्धा त्यांनी हे निर्णय आहेत ते थांबवले नाहीत. त्यांनी जे मेल एक्सप्रेस आहेत ते थांबवले नाहीत आणि जे काही आज मृत्युमुखी झालेले आहेत, जे आजही होत आहेत, अगोदर पण होत आहेत आणि पुढे सुद्धा होणार आहेत, ते आज जे जर नाही थांबलं तर काय होणार की प्रवासी जे आहेत ते रेल्वे ट्रॅकवर येतील. आम्ही संघटना म्हणून आम्ही कित्येक वर्ष त्यांना थांबवण्यात आम्ही प्रयत्न करत होतो की त्यांनी ट्रॅकवर कधी आंदोलन करू नये. दुर्दैवाने ट्रॅकवर आंदोलन नाही झालं तरी लक्षच देत नाही आहेत. आमच्याकडे कितीतरी लेटर्स आहेत जे आम्ही यांना दिलेले आहेत, पाठपुरावा करतोय आम्ही गेले 15 वर्ष, तरीसुद्धा हे लोक फक्त तिकडे आम्ही मिटिंगला गेल्यानंतर हो म्हणतात, नंतर सगळं विसरून जातात. आम्ही दिलेल्या सूचनांकडे ते दुर्लक्ष करतात. पण 5 करोड रुपये आज त्यांनी मंजूर केले आहेत ह्याच घटनांचा अभ्यास करण्यासाठी. त्यांनी IITला त्यांनी 5 करोड रुपये दिलेले आहेत. म्हणजे जेव्हा आमच्यासारखे तज्ज्ञ मंडळी आम्ही त्यांना सांगतो, प्रवाही संघटना त्यांना सांगतात, ते लोक दुर्लक्ष करतात आणि फक्त वेळ काढूपणा करण्यासाठी समिती नेमण्यात येते. आणि आता हे पुढे चालणार नाही. आता प्रवासी जे आहेत ते खूप भडकलेले आहेत तर आणि ते जर त्यांचं जे आंदोलन आहे त्यांनी ट्रॅकवर होऊ नये म्हणून आम्ही स्वतः त्यांना विनंती करतोय. पण शेवटी मग हे थांबणार कधी ना, आणि याच्यात जबाबदारी कोणाची आहे?
म्हणजे तुम्ही हे असा अपघात होऊ शकतो अशी कल्पना तुम्ही रेल्वेला दिलेली, हे कधी दिलेली तुम्ही?
आम्ही 2 महिन्यापूर्वी सुद्धा त्यांना कर्व जे गाडी रुकते ते सांगितलं.
याच्या अगोदर?
15 वर्षापासून आमच्याकडे सगळे जे पाठपुरावा तो सगळा आमच्याकडे उपलब्ध आहे आणि हे त्यांना सुद्धा माहिती आहे की इकडे गेल्या म्हणजे जवळपास महिन्यामध्ये जवळपास इकडे 10 ते 15 लोक पडतात, हे सुद्धा त्यांना माहिती आहे. कारण आकडेवारी ते जी आहे ती त्यांच्याकडनं सांगण्यात येते. पण काय होतं की जे दुर्लक्ष जे आहे, कारण आज मुंबई लोकल रेल्वेसाठी जे काही निर्णय घेण्यात येते ते कोण घेतात? ते नाही मुख्यमंत्री साहेब घेत नाही, इकडे आपल्या इकडे ते सगळे दिल्लीला होतात, तर ते थांबणं गरजेचं आहे. जे काही निर्णय आहेत ते मुख्यमंत्री म्हणजे राज्यस्तरीय झाले पाहिजेत आणि ते मुंबईला झाले पाहिजेत.
म्हणजे तुमचं जर ऐकलं असतं, रेल्वे प्रवासी संघटनेचं ऐकलं असतं तर आज हे दुर्दैवी बळी गेले नसते.
मी तर म्हणतो की आजचे बळी नाही, जे काही 8 ते जवळपास 7 ते 9 लोक रोज पडतात रेल्वेमध्ये मुंबईमध्ये, ते सुद्धा थांबवणं शक्य आहे. पण
आता एक रेल्वेने निर्णय घेतलाय की आम्ही सर्वांना स्वयंचलित दरवाजे करू, या निर्णयाकडे कसं बघता? योग्य अयोग्य काय वाटतं तुम्हाला?
हा निर्णय आम्ही कित्येक वर्षापूर्वीपासून त्यांना आम्ही सांगतो की तुम्ही स्वयंचलित दरवाजे लावा. आम्ही त्यांना हे पण सांगितलं, जेव्हा त्यांनी ट्रायल केलं होतं तेव्हा ते स्वयंचलित दरवाजे ते लोखंडाचे दरवाजे होते, ते खूप वजन असल्यामुळे ते बंद चालू करताना त्यांना त्यांना त्रास होत होता. त्याच्यावर पण आम्ही त्यांना पर्याय सांगितले, त्याऐवजी ॲल्युमिनियम किंवा स्टेनलेस स्टील लावून थोडीशी त्याची डिझाईन बदलली तर त्याच्यामधून हवा पण खेळती राहील आणि दरवाजे पण बंद होईल, त्यामुळे जे प्रवासी पडतात ते सुद्धा थांबेल. दुसरं म्हणजे जे काही प्रवासी जर जास्त झाले तर त्यांना प्लॅटफॉर्ममध्येच एंट्री देण्यात येऊ नये, त्यासाठी मेट्रोसारखी यंत्रणा असावी हे सुद्धा त्यांना आम्ही सांगितलं होतं. कारण तुम्ही बघाल तर आज गर्दुल्ले दारुडेसुद्धा रेल्वे ट्रॅकवर आणि याच्यावर प्लॅटफॉर्मवर फिरत असतात. तर हे सगळं त्यांना माहिती आहे. आम्ही त्यांना DRM लेवलला सगळ्यांना माहिती आहे, हे सगळ्या सूचना आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. निर्णय घेण्याची क्षमता जी आहे ती कमी आहे आणि चुकीचे निर्णय जास्त घेण्यात येत आहेत आणि हेच दुर्दैव आहे मुंबईकरांचं.
नक्कीच रेल्वे प्रशासनाकडून चुकीचे निर्णय घेतले जातात. आम्ही अगोदर ही कल्पना दिली होती, जर आमच्या पत्र्यावर त्यांनी व्यवस्थित ऐकला असता तर हा अपघात झाला नसता, जे काय अपघात ते झाले नसते, असं रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीनं आहे. 2 महिन्यापूर्वीच अशा प्रकारचं पत्र जे आहे ते रेल्वे प्रवासी संघटनेकडून रेल्वे प्रशासनाला दिलं होतं की अशा प्रकारे अपघात होऊ शकतो, याच्यावरती काहीतरी उपाय करा, असं देखील रेल्वे प्रवासी संघटनेच्या वतीने सांगण्यात आलं होतं, मात्र त्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप रेल्वे प्रवासी संघटनेकडून केलेला आहे. त्यामुळे यापुढे रेल्वे प्रशासन कशा प्रकारे उपाययोजना करेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा आकाश दुसरं इंगळे, Lokmat.